अंबरनाथमधील प्रसिद्ध अनुग्रह आश्रम या संस्थेला गेल्या काही दिवसांपासून सी डब्ल्यू सी कडून झालेल्या चौकशीमुळे निर्माण झालेल्या त्रासाच्या पार्श्वभूमीवर भाजपा राज्य परिषद सदस्य गुलाबराव करंजुले पाटील यांनी आश्रमास भेट देऊन तेथील परिस्थितीची पाहणी केली. पाटील यांनी आश्रमातील मुलं, पालक आणि व्यवस्थापनाशी संवाद साधला, त्यांच्या अडचणी ऐकून घेतल्या आणि त्यांना आश्वासन दिलं की आम्ही सदैव तुमच्या पाठीशी आहोत, तुमच्या मुलांना कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही अशी ग्वाही त्यांनी दिली. काही चुकीच्या माहितीच्या आधारे सी डब्ल्यू सी कमिटीने आश्रमास विचारणा केली होती, ज्यामुळे मुलं आणि पालक यांना अनावश्यक त्रास सहन करावा लागला होता. यावर उपाय म्हणून पाटील यांनी सी डब्ल्यू सी कमिटीच्या अध्यक्षा राणी बैसाने मॅडम तसेच इतर अधिकाऱ्यांशी प्रत्यक्ष भेट घेऊन संपूर्ण परिस्थिती समजावून सांगितली. त्यांनी स्पष्ट केलं की अनुग्रह आश्रम हा गेली अनेक वर्ष लहान मुलांचं संगोपन, शिक्षण आणि पुनर्वसनासाठी कार्यरत आहे. गुलाबराव करंजुले पाटील यांनी स्वतः या आश्रमाच्या उभारणीत व विकासात वेळोवेळी मदत व सहकार्य केलेले आहे. तसेच भविष्यातही आवश्यक ती मदत करण्याचं आश्वासन दिलं. या चर्चेनंतर सी डब्ल्यू सीच्या बैसाने मॅडमनी सर्व माहिती घेतल्यानंतर आश्रमास यापुढे कोणताही त्रास दिला जाणार नाही अशी खात्री दिली. आश्रमाच्या संचालिका यांनी गुलाबराव करंजुले पाटील यांचे आभार मानत सांगितले की गुलाबराव पाटील यांच्या सहकार्यामुळेच आमचा आश्रय योग्य दिशेने कार्यरत राहिला आहे. मुलांना चांगलं शिक्षण, संस्कार आणि सुरक्षित वातावरण देण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत असं त्या म्हणाल्या. याप्रसंगी स्थानिक समाजसेवक, पालक प्रतिनिधी व आश्रमातील कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आश्रमाच्या कार्यकर्त्यांनी केलं. Bureau report, Nyay Darbar, Ambernath.